आमदार रवी राणा यांनी माजी मंत्री यशोमती ठाकूर यांच्या निवासस्थानी दिवाळीनिमित्त किराण्याची पिशवी पाठवली त्यानंतर यशोमती ठाकूर यांनी रवी राणा यांच्यावर टीका केली दिवाळी सरली आपण शेतकऱ्यांनी काळी दिवाळी साजरी केली आपण अमरावती जिल्ह्यामध्ये राहतो आणि अमरावती जिल्ह्याची संस्कृती अमरावती जिल्ह्यामध्ये एका विशिष्ट पद्धतीनं या ठिकाणी राजकारण आपण करतो आतापर्यंत करत होतो पण मागच्या या दहा वर्षांमध्ये काही विचित्र लोक या राजकारणामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी अमरावतीचं नाव अतिशय खराब केलेलं आहे एकदम हलकटपणाची वागणूक त्या ठिकाणी ते देतात मलाही हा अनुभव ह्या दिवाळीच्या दरम्यान आला हा माझा कार्यकर्ता आहे मी इथे नव्हती आणि त्यावेळेला एक बाकीट आणले ते आले हे पाकिट हे पाकिट माझ्या घरी देण्यात आलं आणि असं सांगण्यात आलं की जरा आम्हाला फोटो काढायचा आहे आणि यशोमती ताईंच्या घरी आम्ही किराणाचं पाकिट दिलं हे ये जे चित्रविचित्र लोक आहे नवरा कुठे बायको कुठे कधी सत्तेमध्ये कधी आमच्या सपोर्टनी कधी भाजपच्या सपोर्टनी कधी कोणाच्या सपोर्टनी काय काय राजकारण करत असतात त्याने मला मी शंभर रुपयाची साडी पाठवली फुलकाटासाठी हे पाठवला हे काय आहे पोहा आहे हे मुरमुऱ्याचे पाकिटं आहेत दोन हा डब्बा मोठा दिसला पाहिजे म्हणून दोन मुरमुऱ्याचे पाकिटं आहे याच्यामध्ये जे सोयाबीन पाठवलं आहे ते बिस्किट हे मला असं वाटतं हे शाळांमध्ये जे काही वाटप होतं ना त्या शाळांमध्ये त्याच त्याचं हे तेल पण त्याच वाटलं जातं शाळांमध्ये जे काही अन्न वाटप होतं ते आहे साखरेच एक पुडा आहे एक आहे आहे हे हे बेसन ते शेंगदाणे आहे डाळ आहे परत जर असं केलं ना तर तुम्हाला चांगलं उत्तर मिळेल माझ्या बापदादांनी कधी बारदाना चोरला नाही मी एक प्रतिष्ठित घरातली मुलगी आहे आणि प्रतिष्ठित घरात व्यक्तीची बायको आहे मी असे चिल्लर धंदे तुमच्यासारखे कधी करत नाही आणि तुम्ही जर चिल्लर धंदे करत असाल तर त्याचं उत्तर आम्हाला देता येतं शेतकऱ्यांची दिवाळी काळी गेलेली आहे अरे तुम्हाला जर ह्या ह्या प्रकारे तुम्हाला जर आमचा अपमान करायचा असेल तर त्याला काय अर्थ होतो का हा तुम्हाला जर काय किराणा द्यायचा असेल काय करायचं असेल तर शेतकऱ्यांच्या घरी जे त्यांचे पैसे दिलेले नाहीयेत ते द्या ना तुम्ही हे काय लावलेलं आहे भानगडी भैया आणि भाभी अवकातीत राहायचं मी काय वेळा पडली नाही आणि मी पडली निवडून आली नाही निवडून आली मंत्री झाली अजून काय झाली तरी माझ्या स्वभावात कधी फरक पडत नाही मी माझे पक्ष बदलत नाही मी सरड्यासारखे रंगही बदलत नाही तुम्ही तुमच्या अवकातीत राहा एवढं तुम्हाला बोलते आणि परत पुन्हा कधी ही अशी भानगड जर केली तुम्ही तर तुम्हाला असं उत्तर देईन ना कि मग याद राखा अमरावती जिल्ह्यामध्ये भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा हा जिल्हा आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा हा जिल्हा आहे हा गाडगेबाबांचा जिल्हा आहे जरा नीट नीटनिटके वागा एवढच बोलते आहे या वेळेला फक्त व्हिडिओ बनवला तुमची हा उघडकी चांगला आणि परत माझ्या घरी येण्याची भानगड काही तुम्ही पडू नका आणि माया माणसाय फोटो टाकायचा आहे रे बा यशोमती ताईच्या घरी किराणा तुम्ही केल्या तर तुम्हाला मग येईल रवी राणा यांनी यशोमती ठाकूर यांच्या टीकेला उत्तर दिलं आदरणीय आमच्या यशोमती ताई ज्या माझ्या मोठ्या बहिणीसारख्या काल मी त्यांचं वक्तव्य ऐकलं की त्यांनी कडाळून त्या किराण्याचा विरोध केला किराण्याचा एक एक वस्तू त्या ठिकाणी काढून दाखवली साडी दाखव काढून दाखवली आणि त्या ठिकाणी त्यांनी हे सांगितलं की मी मोठ्या घरची मुलगी आहे मी जमीनदार आहे मी पैसेवाली आहे आणि मला या किराण्याची गरज नाही आहे कुठल्या साडीची गरज नाही आहे कुठल्या प्रकारे देतो, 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 त्या ठिकाणी फराळाचं शुद्ध घी मधलं जे आम्ही घरी किराणा वापरतो तोच जनतेला देतो शेतकऱ्याला देतो शेतमजुराला देतो अनेक आमच्या बहिणी आहे त्या कुटुंबामध्ये आम्ही देतो अनेक वर्षापासून देतो आणि यशोमती ताईला सुद्धा अनेक वर्षापासून त्यांच्या घरी एक फराळाची किट अनेक किराण्याची किट दरवेळेस पाठवतो की एक भावातर्फे बहिणीला भेट म्हणून ही आपुलकी म्हणून मी त्यांच्याकडे पाठवतो कुठेतरी आपली आपुलकी कायम राहिली पाहिजे आणि कुठेतरी आपुलकीचं एक नातं जोपासलं पाहिजे पण त्याचा जो विरोध केला ताईनी ज्या पद्धतीने सांगितलं ज्या अंकार अंकारावर त्यांनी सांगितलं की एका भावानं दिलेली भेट ते मला नको हां मी माझ्याबद्दल ते खूप काही बोलले की मी बारदाना काम करणारा एका हमालाचा मुलगा आहे आणि त्या ठिकाणी मला माहीत आहे माझे वडील हमाला आहे गरीबी आई पाहलेली आहे गरीबीचे दिवस पाहिलेले आहे आणि भावाकडनं माझ्यासारख्या भावाकडनं जेवढं झालं तेवढं मी दिवाळीची भेट एक बहिणीला दिली होती अनेक बहिणींनी स्वीकारली अनेक बहिणी ज्या आमच्या आहेत त्या सगळ्या लाखो बहिणींपर्यंत ते पोचली ती साडी त्यांनी घातली सुद्धा त्या ठिकाणी त्या साडीचा आदर सन्मान केला त्या किनाऱ्याचा किराण्याचा आदर सन्मान केला त्या फराळाचा आदर सन्मान केला पण ताईंनी सांगितलं की मी खूप मोठ्या घरची मुलगी आहे जमीनदाराची मुलगी आहे खानदानी आहे आणि मला त्यामुळे हे लक्षात आलं की कुठेतरी मी जरी गरीब भाऊ हो असलो तरी एक माझं कर्तव्य होतं बहिणी बहिणीप्रती मी निभवलेला आहे त्याचा तिने विरोध केलेला आहे त्याचा मला काही हे नाही आहे पण हे आजच नाही अनेक वर्षापासून यशोवती ठाकूरकडे मी किराणी थैली अनेकदा त्यांना फराळाचं सक... गिफ्ट अनेकदा दिलेला आहे अनेक वर्षापासून सुरू आहे पण आता अचानक त्यांनी जी भाषा वापरली मला असं वाटते की आज अमरावती जिल्ह्याचे जे खासदार आहेत त्यांनाही फोन करून त्यांना सुद्धा दिवाळीचं गिफ्ट आम्ही दिलं अनेक नगरसेवकांना दिलं अनेक आमदारांना दिलं पण कोणीही अशा प्रकारे अहंकाराची भाषा वापरली नाही तर मला ताईला हेच सांगणं आहे तुमचा भाऊ जरी गरीब असला तरी मला असं वाटते मी माझी ऐपत एवढीच आहे तुम्हाला गिफ्ट द्यायची याच्यावर मी तुम्हाला देऊ शकत नाही एक बहीण म्हणून तुम्ही स्वीकारायला पाहिजे होता आणि त्यासाठी माझं अभिनंदन करायला पाहिजे पण माझा द्वेष केला तरी माझी मला काही चिंता नाहीये बहीण म्हणून नेहमी एक भाऊ म्हणून मी आपल्यासोबत आहे अशातच आता यशोमती ठाकूर यांनी रवी राणा यांच्यावर पुन्हा टीका केली आहे आमदार राणाने आज काहीतरी बोलायचा प्रयत्न केलेला आहे की राणा इतके गरीब आणि ताई एवढी श्रीमंत एक लक्षात राखा आमदार साहेब मी एका शेतकऱ्याची मुलगी आहे आणि कालचं उत्तर एका शेतकऱ्याच्या मुलीचं उत्तर होतं तुम्हाला, तुम्हाला नाही कळणार तुम्हाला नाही कल्पना काय अवस्था झालेली आहे आणि तुमची कळकळ किती नाटकी आहे हेही जगाला माहिती तुम्हाला शेतकऱ्यांचं काही घेणं देणं नाही आहे तुम्हाला कशाच काही घेणं देणं नाही आहे तुम्हाला तुमचा धंदा तुमचा व्यवसाय तुमचा पैसा याच घेणं देणं आहे तुम्ही जरा व्यवस्थित विचार करा की तुम्ही काय करताय ज्या वेळेला शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाऊस पडत होता त्यावेळेला तुम्ही नाचगाण्यांमध्ये बिझी होता दांड्या खेळण्यांमध्ये बिझी होता हे साऱ्या जगानं बघितलेलं आहे हे काही कोणापासून लपलेलं नाही आहे आणि तुम्ही म्हणता तुम्ही तुमच्या गरीब घरातले आणि काय काय चला मी तर एक असं म्हणेल चांगलं झालं की तुम्हाला त्या परिस्थितीची आठवणही झाली या निमित्तानं कारण तुमचं आजचं जे वागणं आहे हे, हे अतिशय विचित्र आहे आणि विचित्रपणा तुम्ही करत असता तुम्ही शेतकऱ्यांची थट्टा वेळोवेळी करत असता माझी नाही हो शेतकऱ्यांची म्हणते तुम्ही शेतकऱ्यांची थट्टा वेळोवेळी करत असता आणि सारं जग ते बघत असतं तुम्ही देवाच्या नावाने स्वतःचे त्या ठिकाणचे प्लॉटची किंमत वाढली पाहिजे म्हणून कोणत्या कोणत्या गड्या निर्माण केल्या आणि काय केलं हे सगळ्यांनी बघितलं तुम्ही ज्या हिशोबाने वागत असता तो हिशोब सगळ्यांना माहिती आहे हे सगळं बंद झालं पाहिजे तुम्ही शेतकऱ्यांची जी थट्टा करता तुम्ही थांबवली पाहिजे खऱ्या अर्थानं तुम्हाला शेतकऱ्यांना मदत करायची असेल तर तुमच्या त्या सरकारला सांगा आणि सगळ्यांच्या अकाउंटमध्ये स्वाभिमानाचे पैसे शे. शेतकरी काय मागतो त्यांच्या हक्काची मदत तो मागत असतो त्यांच्या हक्काची मदत तो मागतो आणि जे तुम्ही सोंग करताना हे सोंग सगळ्यांना माहिती आहे की तुमचं सोंग आहे खरं माझं तर म्हणणं आहे देवेंद्र फडणवीसांना हे जर गरीब होते तर यांच्याकडे एवढ्या लपाट्या छपाट्याच्या प्रॉपर्टी आल्या कुठून साऱ्या जगाला माहिती आहे तुमचा कामधंदा काय आहे आणि साऱ्या जगाला माहिती आहे की माझाही कामधंदा काय आहे त्याच्यामुळे लबाडी करणं बंद करा तुमची संपत्ती तुम्हाला लख लाभ अजून मिळो पण शेतकऱ्याची थट्टा करणं बिलकुल बंद करा माझं उत्तर हे शेतकऱ्याच्या पोरीचं उत्तर आहे एवढं तुम्ही लक्षात ठेवा खरं गंमत आहे देवेंद्र फडणवीसांनी यांच्या प्रॉपर्टीवर आणि यांच्या इस्टेटीवर आणि यांची काय व्यवहार आहे याच्यावर ईडी पण लावली पाहिजे का नाही लावली पाहिजे म्हणजे एकीकडे काय एकीकडे काय आणि खरं काय हे आलं पाहिजे ना माझ्यावर तर लावायचा प्रयत्न केला होता ईडी आणि काहीच निघालं नाही आता यांच्यावर ईडी लावा म्हणजे बघा काय काय निघतंय शेतकऱ्याची थट्टा बंद करा शेतकऱ्याची थट्टा बंद करा व्यवस्थित सांगते अजिबात शेतकऱ्याच्या नादी लागू नका शेतकऱ्याची थट्टा बंद करा जय हिंद जय महाराष्ट्र